धाराशिव जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय ओमदादा निंबाळकर आपल्या मार्गदर्शन करते एवढ्या उन्हात जर एवढा उलास हाय साहेब रात्री तर सभाग देत नव्हती आपल्याला आज हे वैयक्तिक नाही घोषणा एकच घोषणा फक्त कोण आला रे कोण आला कोण आला रे कोण आला हा आता जरा दम काढा आज या ठिकाणी जनसंवाद दौऱ्याच्या निमित्तानं आपल्यामध्ये उपस्थित असलेले महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असताना सुद्धा प्रत्येक माणसाला आपल्या कुटुंबातला सदस्य आपला कोणतरी वडीलधारी माणूस आपल्याला सांगतोय ह्या पद्धतीची भावना प्रत्येक कुटुंबात निर्माण करणारे आदरणीय पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले आणि खऱ्या अर्थानं साहेब दिल्ली पुढे शेपूट घालणाऱ्या प्रत्येक माणसानं तुमचा आदर्श घ्यावा की कितीही संकट आलं कितीही मोठा संघर्ष करायची पाळी आली तर त्या ठिकाणी न झुकता त्या संकटाला सामोरं जाऊन त्याच्या छातडावर बसून काढायचं काम त्या ठिकाणी करणारे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते सन्माननीय संजयजी राऊत साहेब या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले शिवसेनेचे सचिव आदरणीय मिलिंदजी नार्वेकर साहेबी बघायला गेला तर तिची किंमत आमची कुणी करू शकत नाही इतकी मोठी ताकद आमची बाकीचे बोके गेले साहेब खोके घेऊन पण हे बहादर आमदार त्या ठिकाणी तितके असतात ते तुमच्या पाठीमाग उभा राहणारा या तालुक्याचे निष्ठावंत आमदार सन्मान्य कैलासजी पाटील साहेब मंचावर उपस्थित असलेले सगळ्याच मान्यवरांची आता क्षमा मागतो आणि आदरणीय व्यासपीठ आपला असा सर्वांचा उल्लेख करतो काय अडचण नाही की काटमोरे साहेब नाहीतर उद्या उदयाकडे जायचं अजून तिकडं असो आता कोण जाणार राहणार राहिलं नाही मला ह्या ठिकाणी सांगायचंय साहेब निष्ठा म्हणजे काय असते छत्रपती शिवाजी महाराजांची आपण आता साडेतीनशेच्या पुढची जयंती साजरी करतोय छत्रपती शिवाजी महाराजांची साडेतीनशे जयंती आपण त्या ठिकाणी साजरी करतोय म्हणजे महाराजांना जन्म घेऊन साडेतीनशे पेक्षा जास्त काळ गेलाय आज साडेतीनशे वर्षाच्या नंतर सुद्धा सूर्याजी पिसाळ खंडोजी खोपडे अनाजी पंत सगळी कुठल्या यादीत नावं जातेत गद्दार आणि तानाजी मालुसुरे बाजी प्रभू देशपांडे कुठल्या यादीत नाव जाते खुद्दार मला वाटतय साडेतीनशे वर्षाच्या नंतर सुद्धा जर गद्दारीचा डाग पुसला जाऊ शकत नसेल तर तसल्या खोक्यावर लात मांडून खुद्दार व्हायचा निर्णय त्या ठिकाणी आम्ही घेतला आणि ह्याचा इतिहास सुद्धा साहेब नोंदली आज या ठिकाणी मला आपल्या सगळ्याला सांगायचंय भाई और बहिनो सोयाबीन का भाव क्या था अकरा हजार रुपये था अभी कितना हुआ म्हणजे क्विंटल कितना कम हुआ ये है मोदी की गॅरंटी बहे और बहे प्यास पर निर्यात बंदी किसने गाई अक्षरशः उकंड्यावर कांदा फेकून द्यायची पाळी आली आपली जरा भाव वाढते म्हणलं की निर्यात बंदी जरा सोयाबीनचा भाव वाढते म्हणलं की लगेच पामतेल आयात लगेच डिओशी आयात मला वाटतंय अशा पद्धतीनं शेतकरी विरोधी धोरण राबवून शेतकऱ्याला मातीत घालायचं काम ज्या मोदी सरकारनं केलंय त्या मोदी सरकारला हे सर्वसामान्य शिवसैनिक शे आणि शेतकरी गाडल्याशिवाय शे या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही आज या ठिकाणी साहेब मला अतिशय प्रामाणिकपणे सांगायचंय माझ्या वैयक्तिक फोन मध्ये साहेब जवळपास पासष्ट हजार सातशे चौसष्ट नंबर सेव्ह आहेत साहेब आणि कुठलं काम असं ना साहेब कुणी मॅनेजर बँकेचा ऐकत नसल आपल्याला फोन गायीकडं आजारी पडले डॉक्टर तपासायला नाही गेला तरी फोन गाय धरून नेलं तरी फोन गाडी पंक्चर झाली जा ज्या भेटायला गेला तरी फोन डीपी जळाला तरी फोन फोन साहेब मला एवढंच सांगायचंय की ही कधी शक्ती सांगतो तिथं शिवाजी पत्र्यापाशी उतरत होतो पोलिसांना वाटलं असल्या कापड्यातलं कुठलं खासदार <laughs> नाही पोलीस मी बी थोडं जर पण पुन्हा लक्षदार लक्ष पोलिसच आहे नेमका आमका पण साहेब खासदार असून आमदार असून आम्ही कधी खासदार आमदारकीचा बडेजाव ठेवला नाही ही खासदारकी ही आमदारकी तुमच्यासाठी आहे आणि तुमच्यासाठी त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी पणाला लावणार आज बरीचशी लोक म्हणतात की फोनवर बोलल्यानं काय होते साहेब दिवसाकाठी साधारणतः पाचशे पाचशे हजार कुणाला जर आता पावसाळ्यात कुत्र्याच्या छत्र्या उगवल्या आणि लई चुकाच्या छत्र्या उगवल्या आता भावी खासदाराच्या माझं त्यांना जाहीर आवाहन आहे एकच दिवस माझ्या फोनवरचे फोन उचलून दाखवायचे तुम्हाला सांगतो एकच दिवस ही लक्षात काय का माहिती आता एक महत्वाचा मुद्दा जर पाचशे लोक मला फोन करत असतील तर ती पाचशे तरी खुळे असतील आणि मी तरी खुळा असल <laughs> ज्या पाचशे लोक फोन करतात म्हणजे काम होतय म्हणून फोन करतात आणि मला वाटतंय साहेब सामान्य माणसाचं काय असतंय बँकेचा मॅनेजर लोन देत नाही आपण त्याचा फोन घेतला बँकेच्या मॅनेजरला सांगितलं दे बाबा साहेब त्याचा दोनशे ते दोन तीनशे रुपये खर्च चक्रा मारायचा वाचतंय मला वाटतंय ह्या पद्धतीनं सामान्य माणसाचा कुटुंबातला सदस्य म्हणून काम करायचा मी केलेला आहे प्रयत्न आणि निश्चितपणे तुमच्या घरातला कुटुंबाचा सदस्य म्हणून मी मतं मागितली होती आणि त्याच पद्धतीनं तुमच्या घरातला कुटुंबाचा सदस्य म्हणून पाच वर्ष अखंडपणे तुमच्यासाठी राबलोय आज या ठिकाणी मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे की मराठा आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा लोकसभेमध्ये मी जवळपास सात वेळेस मागणी केली पहिल्यांदा पहिल्यांदा ज्यावेळेस सुप्रीम कोर्टात याचिका दाखल झाली त्यावेळेस आपण मागणी केली त्याच्यानंतरच्या काळात आपण साहेब आपल्या आदेशानं आपलं खासदाराचं सगळ्या सगळं शिष्टमंडळ महामहीम राज्यपालांना भेटायला द्रौपदी मुर्मू भेटायला गेलं त्यांना मागणी केली की लोकसभेचं अधिवेशन येत आहे आपण पन्नास टक्केची आरक्षणाची मर्यादा त्या ठिकाणी वाढवून जर खऱ्या अर्थानं मराठा समाजाला न्याय द्यायचा आहे तर पन्नास टक्केची मर्यादा आपण लोकसभेत त्या ठिकाणी कायदा करून वाढवावी पण साहेब त्याला सुद्धा केराची टोपली दाखवली गेली आणि आता निवडणुकीपुरतं गाजर दाखवायचं काम हे राज्य सरकार करत आहे मला वाटतंय ते दाखवलेलं गाजर त्याच पद्धतीनं त्यांना सुद्धा तुम्ही दाखविल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही ही सुद्धा मला त्या ठिकाणी खात्री आहे आज मला तुम्हाला विचारायचंय उस्मानाबादचं धाराशिव नाव कोणी केलं र र मागच्या केलं के साहेब धाराशिवचं सा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय उस्मानाबादचं धाराशिव नाव व्हावं ज्याला हिंदुहदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे नेहमी धाराशिव म्हणून संबोधलं ते राष्ट्रवादी आणि काँग्रेसला सोबत घेऊन करायचं महा पराक्रमी काम जर कोणी केलं असेल ते उद्धवजी ठाकरे साहेब आपण त्या ठिकाणी केलेला आहे आणि निश्चितपणे आता मला तुम्हाला सगळ्याला विचारायचंय ताम्र थप घेतो यार अण्णाच्या नावाशिवाय तर शिवसैन्य ना होऊ शकत नाही साहेब नरसिंग अण्णा जाधव म्हणून या ठिकाणी जुने जिल्हा प्रमुख होते ज्या माणसानं शिवसेनेचं रोपट बाळासाहेबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी लावलं आणि आपण बघताय साहेब त्या रोपट्याचा एवढा मोठा वटवृक्ष झालेला आपल्या सगळ्याच्या समोर या ठिकाणी दिसतं आणि म्हणून आता सगळ्याचे नाव घेऊन भाषण करू नको की जरा तू लेबीज कलावडून ताप लाव तुम्ही खरं आता मला तुम्ही सांगा आपल्या सगळ्या ह्याच्यामध्ये काय चाललंय सध्या बघा साहेब कुठपर्यंत गेलय बघितलं का खुरपिणाऱ्या बाईला सुद्धा कळालंय ईडीसीबीआयचं धाक दाखवून जेनी साहेब काळी संपत्ती जमवली त्या बोक्याला ह्याची भीती दाखवून सगळं तिकडं घ्यायचं काम चालू आहे मला वाटतं राऊत साहेबासारखे आणि आमच्या सारखे जे इमानदार माणसं आहेत ज्याच्याकडे काळी संपत्ती बी नाही आणि त्या ईडीसीबीआयच्या धाकाच्या बापाला भेट नाहीत साहेब आम्ही खंबीरपणे त्या ठिकाणी तुमच्या सोबत उभे आहोत आणि बांधवानो मला तुम्हाला विचारायचंय आता सोयाबीनचा भाव साडेचार हजार आलाय अकरा हजाराचा आता आपल्याला परत अकरा हजाराला सोयाबीनचा भाव न्यायचा का नाही तर माझ्या मागं मोठ्यानं घोषणा द्यायची घोषणा बिंबीच्या द्याटापासून पाहिजे जय श्रीराम हा झाला अकरा हजार रुपये आता बेरोजगार तरुण तरी एक सुद्धा नाही पांठपुरीवर एक सुद्धा पोरग दिसत नाही का नाही रे सगळ्याला लाख लाख रुपयाच्या नोकऱ्या येतात मोदी की गॅरंटी दोन करोड नोकऱ्या मिळाल्या का आता नोकऱ्या मिळायचा दुसरा मंत्र आहे कर्नाटकात दिल तर बघा मोदी साहेबांना बजरंग बलिके अरे एवढ्या नाही ती शंका घेतील आपल्यावर बजरंग बलिके हा लागल्या नोकऱ्या अरे हिंदुत्वाचं सर्टिफिकेट बाळासाहेब ठाकरेच्या शिवसैनिकाला असल्या फुडतुस लोकांनी द्यायची गरज नाही आम्ही हिंदुआध आम्हाला सांगायची गरज नाही तुझी पण पोटात आग पडलेले असताना शेतकरी मारला जात असताना आत्महत्या करत असताना तरुण युवक बेरोजगार असताना त्याच्या प्रश्नाकडे आपण लक्ष वेधलं तर आपल्याला काय म्हणते कळले का नाही गणित बांधवनो ह्याच्या बाबतीत आता जागरूक व्हा विषय असंख्य आहेत बरेचसे विषय आता ह्या ठिकाणी बोलण्यासारख्या आहेत आज आपल्या सगळ्याच्या माध्यमातून लाचारी पत्करलेले आहे अरे किमान तुम्हाला मदत करता येत नसेल विरोध तरी करू नका बरो एवढा तरी भान बाळगा एवढा तरी भान बाळगा मला आज जेव्हा मराठा समाजात सामान्य कुटुंबातली लोकसाहेब आपण बघितलं असेल अनेक शेतकरी असंख्य शेतकरी साहेब आत्महत्या करतील पूर्वी दहा एक कर्ज म्हणे होती दहाची पाच झाली पाच ची अडीच झाली आता गुंट्यावर आहे अतिशय दयनीय परिस्थिती आहे त्या माझ्या बांधवाला आरक्षण मिळावी ही रास्त मागणी त्या ठिकाणी आहे आणि आपण नेहमी साहेब त्याच्या बाजूने त्या ठिकाणी उभे राहिलेला आहात कायदेशीर काय करणं गरजेचं आहे हे आपण सरकारला सांगतोय पण सरकार लोकांना खेळवण्यासाठी काय गरजेचं आहे तेवढं काम करत आहे आता हे गद्दारीतनं तयार झालेलं सरकार येणाऱ्या दोन हजार चोवीस ला गाडल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार आणि एक सांगतो आता काय अडचण वाटते का आपल्याला साहेब मी मी आणि कायला दादा इतकं माणसात असतो सेल्फी काढणाऱ्या माणसाने जरी मतदान टाकलं तरी माझं सहा लाखाच्या जा पुढे जाईल साहेब <laughs> मला तुम्हाला कर एकच आवाहन करायचंय बाबा मला तुम्ही सांगा दोन हजार एकोणीस ला मी खासदार म्हणून निवडून आलो आपली भारतीय जनता पार्टीची युती होती ही काय म्हणते काय म्हणते तिला अरे त्यांना सांगा कि ह्याच मतदारसंघातून कल्पनाताई ताई नरे ज्यावेळेस मोदीचा जन्म सुद्धा झाला नव्हता तेव्हा दोन हजार चार ला खासदार होत्या त्यांना सांगा अरविंद कांबळे मोदीचा राजकीय जन्म झालेला नसताना सुद्धा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने धनुष्य बानावर त्या ठिकाणी खासदार होते का नाही रे मग आता साहेब कोण कौन कोणामुळे झालं आणि म्हणून जरा हुकलं काय उन्हामुळे झालं काय की शिवाजी बापू काम होते का नाही पण त्यांना सांगा र जरा आता मला तुमच्याकडून एकच अपेक्षा आहे दोन हजार चोवीस ला आपल्याला मी मागच्या वेळेस एक लाख सत्तावीस हजार मतानं काहीतरी निवडून तो पण बांधवानो मागच्या वेळेस जेवढ्या लीड न निवडून आलो होतो आता आपण मोदीच्या विरोधात हो नाही आहे र त्याच्यापेक्षा एक तरी मत आगाव मला तुमच्याकडून पाहिजे तरच बाळासाहेबांचा पट्ट्या म्हणून मी त्या ठिकाणी सांगेल आणि मला खात्री आहे की आपण इमानदारीनं जर काम केलं असेल तर जनता सुद्धा साहेब इमानदारीनं त्याची फेड करते आणि निश्चितपणे आम्ही आपल्याला विश्वास देतो साहेब असली गद्दारी किती जरी झाली असली किती जरी बोक साहेब आम्हाला लक्षात येते तुमच्या वेदना साहेब आमचा ग्रामपंचायतचा एखादा सरपंच केलेला माणूस फुटला तर आम्हाला रात्रभर झोप येत नाही साहेब साधा ग्रामपंचायतचा सरपंच केलेला चाळीस चाळीस लोक साहेब कोण पांडप्रिओ होतं कोण रिक्षा चालवित होतं कोण कुठं काय काय करीत होतं साहेब अशी माणसं सगळी मोठी बर नुसती मोठीच नाही सामान्य कुटुंबातली माणसं आमदार खासदार मंत्री मुख्यमंत्री लोकसभेचा अध्यक्ष ज्या शिवसेनेनं केला मला वाटतं जगामध्ये आणि भारतामध्ये फक्त एकच असा पक्ष असेल हिंदुह सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे साहेबांची शिवसेना साहेब हे आपण घडवलंय पण साहेब चार चार मंत्री आमदार होऊन म्हणजे आमच्यावर अन्याय झाला होय र आमदार खासदार केला अन्याय होते का आता ह्यांचा अन्याय ठेवू चाल का तुम्ही फक्त वाट बघते साहेब वाट बघून आहेत दोन हजार चोवीस हा खपटाच्या आड गेल्यावर शंभर टक्के कार्यक्रम ठरलेला आहे खर तर आपल्याला उद्धवजी ठाकरे साहेबांना ऐकायचंय खरंच बोलण्यासारख्या बऱ्याचशा गोष्टी आहेत पण आता मी आपला फारसा काही वेळ घेत नाही पण साहेब निश्चितपणे आपण आल्याच्या नंतर जी शिवसैनिकामध्ये एक ऊर्जा आलेली आहे आज तुमच्या तब्येतीची आम्हाला कल्पना आहे साहेब इतक्या सगळ्या स्वतःच्या आरोग्याच्या अडचणी असताना सुद्धा त्या कुणाचेही पर्वा न करता स्वतःच्या जीवावर उदार होऊन आपण साहेब पूर्ण महाराष्ट्राचा दौरा करताय खरंच तुमच्या इच्छाशक्तीला सलाम आहे साहेब आमचा आणि तुम्ही घेतलेली मेहनत हा सर्वसामान्य शिवसैनिक कधीही भाऊ वाया जाऊ देणार नाही ज्या वेळेस साहेब आपण वर्षा बंगला सोडत होतात त्यावेळेस सांगतो साहेब राजकारणाचा ज्या माता भगिनीचे काहीच संबंध नाही अशा माझ्या माता भगिनीच्या सुद्धा डोळ्यात आसव होती साहेब मन रडत होतं साहेब आणि खात्रीनं सांगतो की त्या आसवाचा हिशोब ही जनता येणाऱ्या निवडणुकीत घेतल्याशिवाय राहणार नाही एवढं या ठिकाणी सांगतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र